नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का, आपली नखं नेमकी कशी वाढतात? दर काही दिवसांनी ती कापावी का लागतात? चला तर मग आज जाणून घेऊया नखांच्या वाढीमागचं रहस्य. नखांच्या वाढीची सुरुवात होते आपल्या नखांच्या तळाशी असलेल्या नखमुळापासून, ज्याला नेल मॅट्रिक्स असंही म्हणतात. ही जागा नखांच्या त्वचेखाली लपलेली असते. इथे सतत नवीन जिवंत पेशी तयार होतात. आता काय होतं, या नव्या पेशी पुढे सरकतात आणि जुन्या पेशींना ढकलतात. त्या जुन्या पेशी हळूहळू कठीण होतात आणि त्यातून तयार होतं तुमचं नख. नखं बनतात केराटिन नावाच्या प्रथिनापासून. हाच केराटिन आपले केस आणि त्वचेच्या बाहेरील थरामध्येही असतो. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, हाताची नखं महिन्याला साधारण 2 ते 3 मिलीमीटर वाढतात, तर पायाची नखं मात्र खूपच हळू वाढतात. उन्हाळ्यात, तरुणपणी आणि पुरुषांमध्ये नखं थोडी जलद वाढतात. आपल्या आहाराचाही यात मोठा वाटा असतो. प्रथिनं, विटामिन्स आणि खनिजं पुरेशा प्रमाणात मिळाली तर नखं मजबूत आणि चांगली वाढतात. पण जर शरीरात पोषण कमी झालं, ताण वाढला किंवा काही आजार झाले तर नखांच्या वाढीवर लगेच परिणाम दिसतो. तर मित्रांनो, आता तुम्हाला कळलं ना, नखं ही फक्त कापायची गोष्ट नाही, तर आपल्या शरीराच्या आरोग्याचा आरशासारखं प्रतिबिंब आहेत. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया.